बारामतीतून जय अजित पवार लढण्याची शक्यता. बारामतीतून लढण्यास रस नाही, अजित पवारांच्या वक्तव्यानंतर चर्चेला जोर. आमदार चेतन तुपेंचा विधानसभेत पत्ता कट होण्याची शक्यता. हडपसर मतदारसंघात यंदा उमेदवार बदलण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यानंतर वक्तव्यातून मिळाले संकेत. महायुतीत आम्हाला सन्मान नाही, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं वक्तव्य. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले आठवले. विचार सोडणाऱ्याला प्रचार प्रमुख केले, उद्धव मविआचे प्रचार प्रमुख, शिंदेंनी काढला चिमटा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण अशक्य, रामदास आठवले यांची स्पष्टोक्ती. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले रामदास आठवले. नवाब मलिक आधीपासूनच आमचे सहकारी, मलिकांनी घड्याळाचे चिन्ह वापरणे आश्चर्याची गोष्ट नाही, नवाब मलिकांच्या पोस्टरवर प्रफुल्ल पटेलांची प्रतिक्रिया. सध्याचा नागरी कायदा जातीयवादी, देशाला समान नागरी कायद्याची आवश्यकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे धमाकेदार वक्तव्य. मुंब्र्याच्या मुसलमानांना टिपू सुलतानचा कळवळा, भारताच्या स्वातंत्र्यदिनी मुंब्र्यात टिपू सुलतानाचा गौरव. बांगलादेशात हिंदू सुरक्षित राहावा, शेजारील देशात आम्हाला शांतता हवी आहे, पंतप्रधान मोदी यांचे ठाम वक्तव्य. बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्या, कोलकाता बलात्कार प्रकरणी पंतप्रधानांकडून वक्तव्य.